सव्वासा प्रमाणामध्ये आपण आज सत्यनारायणचा प्रसाद करणार आहोत. तर इथे सव्वा वाटीचं प्रमाण घेतलंय. सव्वा वाटीचं प्रमाण मी एका मोठ्या वाटीमध्ये मोजून घेतलंय. 1 वाटी दूध, 1 वाटी पाणी, 7 ते 8 केसरच्या काड्या घालायच्या आणि ह्याला बॉईल करायला ठेवायचं. एका साईडला कढईमध्ये 1 वाटी तूप घेतलंय, त्यातलं 4 चमचे तूप सुरुवातीला घालायचं. त्यामध्ये 1 वाटी रवा घालायचा. रवा छान परतून घ्यायचा आहे. एकदम तूप न घालता थोडं थोडं तूप घालायचं आणि रवा परतून घ्यायचा, म्हणजे रवा छान भाजला जातो. 1 चमचा तूप मी इथं साईडला काढून ठेवलंय. यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे. रवा छान भाजला की यामध्ये 1 केळ बारीक कट करून घालायचा आणि त्याला सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आता एकदम दूध न घालता थोडं थोडं दूध घालायचं आणि रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एकदम दूध घातलं तर मग रव्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे थोडं थोडं दूध घालायचं. असं सगळं दूध यामध्ये घालून घेतलंय. रव्याला छान परतून घ्यायचं. यावरती झाकण ठेवून एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. असं केल्यामुळे रवा छान मोकळा मोकळा होतो, अजिबात चिकट होत नाही. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर रव्याला छान परतून घ्यायचं. त्यानंतर आवडीप्रमाणे जे ड्रायफ्रुट्स तळून घेतलेले आहेत ते सगळे ड्रायफ्रुट्स आपण यामध्ये घालून घ्यायचे. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालायची, 5 ते 6 तुळशीची पानं घालायची आणि हा रवा छान परतून घ्यायचा. परफेक्ट प्रमाणामध्ये मौसूद असा सत्यनारायणचा प्रसाद बनवून तयार होतो. एकदा या पद्धतीने सत्यनारायणचा प्रसाद नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.